निसरड्या पदपथामुळे अपघातांची मालिका, झोपलेल्या प्रशासनाला काँग्रेसचा झाडू! ठाण्यातील कोकणी पाडा परिसरातील बिरसा मुंडा चौक ते काशिनाथ घाणेकर चौक दरम्यान पदपथ आणि सायकल ट्रेड ट्रक निसरडे झाल्याने पादचाऱ्यांचे अक्षरशः कंबरडे मोडले आहे. शेवाळ आणि घाण यामुळे अपघातांच्या घटना वाढत असतानाही महापालिका प्रशासन मात्र झोपलंय. याविरोधात आता काँग्रेस रस्त्यावर उतरली आहे. शेवाळाच्या निसरड्या थरामुळे सकाळी व संध्याकाळी मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसह अनेक तरुण नागरिक घाब घसरून पडत आहेत. बदलते ठाणे अशा घोषणा करणाऱ्या महापालिकेचा या परिसराकडे मात्र साफसफाईच्या बाबतीत पूर्णतः दुर्लक्ष होत आहे. यावेळी ठाणे काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे एकीकडे प्रशासनाच्या हलगर्जीपणावर प्रकाश पडत आहे, तर दुसरीकडे राजकीय जबाबदारीने काँग्रेस पक्षाकडून जनतेसाठी पुढाकार घेतला जात आहे.
कोकणीपाडा ते बिरसा मुंडा चौक या ठिकाणी हा जॉगिंग ट्रॅक आहे आणि बरेचसे लोक या ठिकाणी या जॉगिंग ट्रॅकवरती सकाळच्या वेळामध्ये, संध्याकाळच्या वेळामध्ये या ठिकाणी फेरफटका मारायला या ठिकाणी येत असतात. आणि हा जॉगिंग ट्रॅकवरती प्रचंड शेवाळं, तसंच या ठिकाणी असलेला पदपथ याची दुरवस्था झालेली आहे आणि या ठिकाणी पाय घसरून अनेक नागरिक पडतायत आणि या ठिकाणी अपघात होत आहेत. याबाबतच्या अनेक तक्रारी ठाणे काँग्रेसचे सन्मान्य अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांतदादा चव्हाण यांच्याकडे प्राप्त झालेल्या होत्या. त्या अनुषंगाने काँग्रेस पक्षाच्या शिष्टमंडळाने या ठिकाणी पाहणी केली असता बरीचशी दुरावस्था या ठिकाणी आम्हाला झालेली आढळून आली की आम्ही सातत्याने या ठिकाणी आवाज उठवतोय की या ठिकाणी जी सुशोभीकरणाची कामं ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून केली जातात, परंतु त्याची दुरावस्था झालेली आहे, त्याचा कुठेही या ठिकाणी मेंटेनन्स करण्यात येत नाही. तुम्ही बघितलं असेल की हा पदपथ सुशोभीकरण करण्यात आलेला, परंतु याचा स्टॅम्प कॉन्क्रीट झालं की याच्यावरती रंगकाम करण्यात आलं हे काहीही माहिती नाही. हा अशा पद्धतीने बनवण्यात आलेला आहे की हा मॉडेल मॉडेल रस्ता बनवण्यात आलेला होता. पदपथ पदपथाला लागून त्या ठिकाणी सायकल ट्रॅक आणि सायकल ट्रॅक नंतर रस्ता, परंतु पदपथावरती तुम्ही चालू शकत नाही. प्रचंड शेवाळ त्या ठिकाणी आहे, प्रचंड झाडी या ठिकाणी वाढलेली आहेत, सरपटणारे प्राणी तिकडच्या नागरिकांना फेरफटका मारत असताना त्या पदपथावरती आढळतात आणि त्या निसरड्या पदपथावरून ती बरीचशी लोक घसरून पडलेली आहेत. मग पदपथावरची लोक घसरून पडल्यानंतर येतात सायकल ट्रॅकवरती, सायकल ट्रॅकवरती सुद्धा त्या ठिकाणी वाहनं त्या ठिकाणी घसरून पडतायत आणि तो पदपथ सुस्थितीत नसल्यामुळे लोक या सायकल ट्रॅकचा वापर करतात. तो सायकल ट्रॅक सुद्धा या ठिकाणी घसरडा झालेला आहे. मग सायकल ट्रॅक घसरडा झाल्यानंतर लोकांना अरुंद असलेला तो रस्ता आहे, त्या रस्त्यावरती चालायला लागतं की भरधाव वाहनं त्या ठिकाणी त्या रस्त्यावरती आहेत, अपघाताचा धोका त्या ठिकाणी आहे.
आणि सातत्याने आम्ही महानगरपालिका प्रशासनाला सांगतोय की या ठिकाणी योग्य ती व्यवस्था केली पाहिजे, परंतु कुठल्याही प्रकारची व्यवस्था या ठिकाणी केली गेली नाही. त्यामुळे ठाणे काँग्रेस या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेली आहे. आम्ही या ठिकाणी स्वखर्चाने ब्लीच पावडर या ठिकाणी टाकलेली आहे आणि ब्लीच पावडर टाकून हा पूर्ण पदपथ आम्ही या ठिकाणी साफ केलेला आहे. परंतु ठाणे महानगरपालिका प्रशासनाला आमचा इशारा आहे की ठाणे महानगरपालिकेचे नगरपालिकेचे नगर अभियंता असतील, ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त असतील, ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त असतील, या विभागाचे सहाय्यक आयुक्त असतील किंवा इकडचे सी एस आय असतील, की हा विषय त्यांनी गांभीर्याने या ठिकाणी घेतला पाहिजे. पुढच्या रविवारपर्यंतचा अवधी यांना ठाणे काँग्रेसच्या माध्यमातून देण्यात येतोय की सुस्थितीत आणि चालण्यायोग्य या ठिकाणी हा पदपथ असेल, सायकल ट्रॅक असेल, हा ठिकाणी झाला पाहिजे. अनावश्यक वाढलेली ती झाडी आहे त्या ठिकाणी काढून टाकली पाहिजे. तुम्ही सांगतो की स्मार्ट सिटी मिशनच्या अंतर्गत कचऱ्याचे डबे लावलेले आहेत, ते त्या ठिकाणी कोलमडलेले आहेत, झाडांच्या कापण्या त्या ठिकाणी झालेल्या नाहीत. नाहीतर ठाणे काँग्रेस रविवारपर्यंत या गोष्टी जर घडल्या नाहीत तर या ठिकाणी या अधिकाऱ्यांसाठी एक स्पर्धा आयोजित करेल की या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी कोकणी पाड्यापासून ते बिरसा मुंडा चौकापर्यंत आम्हाला चालून दाखवायचं आणि ठाणे काँग्रेसच्या माध्यमातून पाच हजार रुपयाचं बक्षीस त्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी देण्यात येईल.